विदर्भातील शेवटचं टोक म्हणून राज्यातील गडचिरोली जिल्ह्याला आपण बघतो. नक्षल्यांच्या हिंसक कारवाया आजही विकासापासून कोसो दूर आणि समस्यांनी ग्रस्त असलेले इथे आदिवासी अशी या जिल्ह्याची वैशिष्ट्ये. हा जिल्हा राज्याच्या ईशान्य दिशेला असून तेलंगणा आणि छत्तीसगड राज्याच्या सीमेलगत आहे. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला हा जिल्हा आता भाजपचा गड मानला जातोय. परंतु यंदा झालेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये गडचिरोली चिमूर मतदारसंघातून डॉक्टर किरसान नामदेव यांनी मोठ्या फरकाने अशोक नेते यांचा पराभव केला आणि काँग्रेसचा झेंडा रोवला. सत्ताविरोधी लाट, संविधान, एस टी आरक्षण धोक्यात असल्याचा नरेटिव्ह काँग्रेसला चांगलाच पावला. पण आता जिल्ह्यातील बंडखोरांमुळे काँग्रेस नेते, विशेषतः विधानसभा विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार यांचा चांगलाच कस लागणार आहे. अनुसूचित जमातींसाठी राखीव असलेल्या गडचिरोलीतील आरमोरी, गडचिरोली आणि अहेरी या तीन मतदारसंघात सध्या काय परिस्थिती आहे, कोणते उमेदवार रिंगणात आहेत, कुणाच्या अंगावर विजयाचा गुलाल पडू शकतो? अहेरी मतदारसंघात राजघराण्यातील बाप, लेक व पुतण्या तिघे एकमेकांच्या विरोधात रणांगणात असल्याने या वैशिष्ट्यपूर्ण लढतीत कुणाचं पारडं जड आहे याचाच आढावा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. जिल्ह्यात आपल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी दिग्गज नेत्यांच्या सभा पार पडत आहेत. नुकतीच प्रियंका गांधी यांची जोरदार सभा पार पडली. जनमतावर स्थापन झालेलं सरकार फोडत जनतेचा विश्वासघात करणाऱ्या आणि भारतीय संविधान धोक्यात आणू इच्छिणाऱ्या महायुतीला यावेळी सत्तेतून हद्दपार करा असं आवाहन करत प्रियंका गांधी यांनी मतदारांची मनं आणि मतं जिंकण्याचा प्रयत्न केला. दुसरीकडे महायुतीकडून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील सहभाग घेत आहेत. अमित शहा यांची सभा रद्द झाल्याने प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात स्मृती इराणी मैदानात उतरल्या आहेत. या सर्व प्रचार सभांचा मतदानावर काय परिणाम होतो हे निकालातच कळेल. असो, जिल्ह्यातील मतदारसंघाचा क्रमवार आढावा घेतल्यास पहिला मतदारसंघ येतो आरमोरी विधानसभा. भाजपचे कृष्णा गजबे मागील दोन टर्म पासून या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करीत आहेत. मागील निवडणुकीत त्यांनी काँग्रेसच्या आनंदराव गेडाम यांना एकवीस हजार सहाशे सदुसष्ट मतांनी पराभूत केलं होतं. यावेळी आपल्या विजयाच्या हॅट्रिकसाठी त्यांनी कंबर कसली आहे. तर त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीत काँग्रेसकडून रामदास मसराम यांना संधी देण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेस उमेदवारास तेहतीस हजार एवढं मताधिक्य मिळालं होतं. ही जमेची बाजू असली तरी विजय वडेट्टीवार मतदारसंघात वारंवार हस्तक्षेप करतात असे आरोप करत काँग्रेसकडून माजी आमदार आनंदराव गेडाम आणि डॉक्टर शीलू चिमुरकर यांनी बंडाचं निशाण फडकवत अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उडी घेतली आहे.
यामुळे काँग्रेसची येथे डोकेदुखी वाढली आहे. महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि काँग्रेसचे दोन बंडखोर यांच्यामध्ये मतविभागणी झाल्यास त्याचा सरळ फायदा भाजपचे कृष्णा गजबे यांना होऊ शकतो. शिवाय ते माना समाजातून येत असल्याने या समाजाची वोट बँक त्यांच्या पाठीशी आहे. सलग दोन टर्म आमदार असल्याने कार्यकर्त्यांची अगदी बूथ स्तरावर बांधणी आणि थेट जनसंपर्क त्यांच्या पथ्यावर पडू शकतो. असे असले तरी आता सत्ताधाऱ्याच्या विरोधात असलेली अँटी इन्कम्बन्सी कॅश करण्यासाठी उमेदवार आणि विजय वडेट्टीवार आपली संपूर्ण ताकद पणाला लावून मतदारसंघ परत काबीज करण्यासाठी प्रयत्न करतील. काँग्रेस बंडखोर किती मते मिळवतात यावर विजयाचे गणित अवलंबून असणार आहे. जिल्ह्याचे ठिकाण असलेला दुसरा मतदारसंघ आहे gadchiroli विधानसभा. भाजपचे डॉक्टर देवराव होळी हे मागील एका दशकापासून या मतदारसंघावर आपले वर्चस्व ठेवून आहेत. तरीही भाजपने यावेळी डॉक्टर मिलिंद नरोटे या नवीन चेहऱ्याला संधी दिली आहे. त्यामुळे आमदार देवराव होळी यांनी केलेले बंड थंड झाले असले तरी ते प्रचारात दिसत नाहीयेत. स्पंदन फाउंडेशनच्या माध्यमातून केलेले सामाजिक कार्य, त्यातून निर्माण केलेली कार्यकर्त्यांची फळी, गडकरी, फडणवीस, स्मृती इराणी यांच्या सभा यावर प्रामुख्याने भाजप उमेदवाराची मदार असणार आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीत काँग्रेसकडून देखील नवीन नेतृत्वाला संधी देत मनोहर पोरेटी यांना रिंगणात उतरवलंय. जिल्हा परिषद मध्ये अनेक वर्ष सदस्य, सभापती व उपाध्यक्ष पदाच्या कामकाजाचा अनुभव त्यांना आहे. काँग्रेसकडून उमेदवारी न मिळाल्यामुळे डॉक्टर सोनल कावे यांनी बंडखोरी केली आहे. असं असलं तरी लोकसभा निवडणुकीतील विजयामुळे काँग्रेस कार्यकर्ते उत्साहात असून त्यांचा संपूर्ण फोर्स मनोहर पोरेटी यांच्या मागे लागल्यास ते विजयी होण्याची शक्यता आहे. शिवाय लोकसभेला या मतदारसंघातून काँग्रेस उमेदवाराला बावीस हजार एवढं मताधिक्य होतं. जिल्ह्यातील तिसरा लक्षवेधी लढत असलेला मतदारसंघ आहे Aheri Vidhansabha. बापलेक आणि पुतण्या एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवत असल्याने हा मतदारसंघ राज्यात चांगलाच चर्चेत आलाय. राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री असलेले dharmaraobaba atram हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून पाचव्यांदा विधानसभेची पायरी गाठण्यासाठी मैदानात आहेत. तर त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून त्यांची लेक भाग्यश्री atram निवडणूक लढवत आहे. त्यांनी जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून काम पाहिलं आहे. आपल्या वडिलांवर अनेक आरोप करत त्यांनी दोन महिन्यांपूर्वी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत तुतारी हातात घेतली आहे. नुकतीच खासदार सुप्रिया सुळे यांनी त्यांच्यासाठी प्रचार सभा घेतली असून भाग्यश्री atram यांना विजयी करण्याचे आवाहन केले असले तरी काँग्रेसकडून हनुमंत मडावी, नीता तलांडी यांनी केलेली बंडखोरी अडचणीची ठरू शकते. तर महायुतीत ही जागा भाजपला न सुटल्यामुळे माजी मंत्री राजे अंबरीशराव atram यांनी बंडखोरी करत अपक्ष निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतला. मंत्री dharmaraobaba atram यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून मतदारसंघातील अठ्याहत्तर हजार महिलांना लाभ मिळवून दिल्याचा फायदा त्यांना निवडणुकीत होऊ शकतो. शिवाय मतदारसंघावर त्यांची मजबूत पकड असून केंद्र आणि राज्य सरकारच्या कल्याणकारी योजनांवर त्यांची प्रमुख भिस्त आहे. असे असले तरी कन्या भाग्यश्री यांनी सोडलेली साथ, पुतण्याची बंडखोरी, पायाभूत सुविधांचे प्रश्न विशेषतः रस्त्याचे प्रश्न यामुळे मंत्री dharmaraobaba atram अडचणीत येऊ शकतात. या मतदारसंघातून लोकसभेला बारा हजार मतांनी भाजप उमेदवार पिछाडीवर होते. बापलेकीचं हे एक नाटक असून घरातच सत्ता यावी हा त्यांचा उद्देश आहे. अनेक वर्ष मंत्रिपद भोगूनही मतदारसंघ पायाभूत सुविधांपासून वंचित आहे. त्यामुळे लोक उचित निर्णय घेऊन मला निवडून देतील असं म्हणत राजे अंबरीशराव atram यांनी आपल्या विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे. बंडखोरी करूनही अंबरीशराव atram यांची पक्षातून हकालपट्टी न केल्याने त्यांना भाजप छुपी मदत पुरवत आहे का असाही प्रश्न उपस्थित होतोय. एकंदरीत यांच्यापैकी विजयी कोण होणार हे सांगता येत नसलं तरी एकाच परिवारातील या तीन जणांमध्ये अटीतटीची लढत होणार एवढं मात्र नक्की. gadchiroli जिल्ह्यातील आरमोरी, gadchiroli आणि अहेरी या तीन मतदारसंघांचा भावी आमदार कोण? आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.